नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक 4 सप्टेंबर 2024 साठीचं इंडेक्स आणि स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. आजचा हा व्हिडिओ माझ्यासाठी तसंच ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण 6 जून 2022 रोजी आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवर दैनंदिन विश्लेषण ही मालिका सुरू केली. या मालिकेमध्ये आपण दररोज संध्याकाळी उद्यासाठीचं मार्केट विश्लेषण सादर करत असतो आणि मला सांगायला आपल्याला अतिशय आनंद होतोय की आजचा हा त्या मालिकेतला 600वा भाग मी तुमच्यासमोर सादर करत आहे. अर्थात याचं 600% श्रेय जे आहे ते आपल्या सर्वांनाच आहे, कारण आपल्यापैकी अनेक जण व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्याच व्हिडिओला लाईक करतात आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला ह्याविषयीच्या कमेंट्स ज्या आहेत त्या व्हिडिओच्या खाली करत असतात आणि आपल्या ह्या लाईक्स आणि चांगल्या चांगल्या कमेंटमुळेच मला दररोज प्रेरणा मिळते आणि ज्यामुळे मी कमीत कमी सुट्ट्या घेऊन जास्तीत जास्त प्रयत्न असतो की आपण उद्यासाठीचं विश्लेषण तुमच्यासाठी बनवायचं. तर आता हे 600 भाग पूर्ण झालेले आहेत, त्यामुळे जे सदस्य नियमित हे व्हिडिओ बघत असतील त्यांना काही ठिकाणी आता तोच तोचपणा जाणवायला लागला असेल, बऱ्याचशा कन्सेप्ट त्यांच्या आता क्लिअर झालेल्या असतील आणि त्यामुळे आता आपण इथून पुढे ह्या विश्लेषणाच्या पॅटर्नमध्ये, या विश्लेषण करण्याच्या पद्धतीमध्ये काही आमूलाग्र बदल करणार आहोत. अर्थात त्याच्यासाठी मला आपल्या सर्वांकडून सूचनांची आवश्यकता आहे. आपल्या सर्वांना काय वाटतं की आपल्याला कशा प्रकारचं विश्लेषण आवश्यक आहे, त्याच्यामध्ये कोणत्या गोष्टींचा समावेश असला पाहिजे, ह्याविषयी तुमची जी काही मतं असतील त्या सर्व सूचना तुम्ही ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्कीच मला सांगू शकता. लक्षात ठेवा, तुम्हाला जे हवंय ते मला जर देता आलं तर त्याच्यासारखा दुसरा आनंद नाही. त्यामुळे ज्या ज्या गोष्टी तुम्हाला अपेक्षित असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की टाईप करून सांगा. तुमच्या जास्तीत जास्त सूचनांचा मी अवलंब करून येणाऱ्या काळात आपली ही जी दैनंदिन विश्लेषण मालिका आहे याच्यामध्ये त्याचा जो सादर करण्याचा पॅटर्न आहे याच्यामध्ये मी नक्कीच ते बदल करेन, जेणेकरून तोच तोचपणा तुम्हाला वाटणार नाही आणि ज्या कन्सेप्ट आता तुम्हाला समजल्यात तर त्याच्यासाठी आपण जास्त वेळ देण्याची आता आवश्यकता नाही. आपण नवीन काही गोष्टींचा समावेश नक्कीच या विश्लेषणामध्ये करू शकतो. तर तुमच्या सूचनांचं नक्कीच स्वागत आहे. जास्तीत जास्त सदस्यांनी त्याच्यामध्ये भाग घ्यावा आणि आपल्या मनात जे काही सूचना असतील त्या टाईप करून माझ्यापर्यंत नक्कीच पोचवाव्यात. तर आता आपण पुन्हा एकदा आपल्या सर्वांना खूप खूप धन्यवाद देतोय आणि आजच्या विश्लेषणाला आता आपण सुरुवात करूया. मात्र त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत.
तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की आज आपल्याला थोडंसं गॅप अप ओपनिंग 51,500च्या जवळपास बघायला मिळालं. 51,500 ही रेझिस्टन्स लेवल होता. मागचे 2-3 दिवस तुम्ही बघू शकता ही 51,500ची लेवल मी काढतोय की त्या आसपास गेल्यानंतर सेलिंग येत होतं. मागचे 2-3 दिवस आपल्याला असंही लक्षात आलं होतं की खालच्या बाजूला साधारणपणे 51,250च्या आसपास आपल्याला काय होत होता, सपोर्ट घेतला जात होता. ही 51,250ची लेवल काढली आहे. 51,250 आणि 51,500 या रेंजमध्ये बँक निफ्टी अडकलेलं होतं. त्यामुळे ज्या वेळेला आपल्याला ओपन झालं 51,500च्या आसपास त्यावेळेला लगेचच सेलिंग आलं. मात्र तुमच्या लक्षात येईल पहिल्या एक अर्ध्या पाऊण तासामध्येच तुमच्या लक्षात आलं पाहिजे की सेलिंग होतंय मात्र त्याच्यामध्ये फार मोठी ताकद नाहीये. तर त्यामुळे पुन्हा एकदा 51,500 ते 51,250 या रेंजमध्येच आपल्याला बँक निफ्टी अडकलेलं लक्षात येईल. आणि मागचे सलग 2-3 दिवस आपल्याला ह्याच रेंजमध्ये राहिल्यामुळे, आणि तुम्ही इथे बघू शकता की शॉर्ट टर्मसाठी मी इथे एक ट्रेंड लाईन सुद्धा काढली होती. साधारण 51,250च्या आसपास आल्यावर सपोर्ट घेतला गेला आणि बाउन्स आला. आणि ही जी ट्रेंड लाईन आहे ती इथे आपल्याला दुपारी 1-1:30च्या दरम्यान ब्रेकआउट झालेली बघायला मिळाली. आणि ह्या ट्रेंड लाईनचा एक हाय बनला, त्यानंतर लेवल टेस्ट करण्यासाठी खाली आलं आणि पुन्हा एन शेप बनवून आपण वर जायला लागलो. इथे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की आता एक्सपायरी दुसऱ्याच दिवशी आहे, म्हणजे उद्या आहे. त्यामुळे आज काय झालं, आज आपल्याला मार्केटमध्ये सेलिंग तर येत नाहीये आणि मार्केट एका वरच्या लेवलला आल्यानंतर साईडवेज होतंय. बऱ्याच वेळेला ह्याला ॲक्युमुलेशन झोन असं म्हटलं जातं, जिथे हळूहळू अनेक लोक खरेदी करत असतात. एवढी मोठी खरेदी होत नाही की मार्केटमध्ये किंमत एकदम वाढेल. तर अशा प्रकारे ज्या वेळेला अक्युमुलेशन झोन असतो त्यानंतर अशा प्रकारचं आपल्याला एक मोठी मुवमेंट बघायला मिळते आणि ती आज आपल्याला बघायला मिळाली. याचं कारण उद्या एक्सपायरी आहे, त्यामुळे काय झालं इथे शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळालं. ज्या वेळेला आपण डेटा अनालिसिस करणार आहे त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की शॉर्ट कव्हरिंग किती मोठ्या प्रमाणात आज झालेलं आहे. तर हे झालं कशा प्रकारे आपल्याला मार्केटमध्ये ही मुवमेंट आजच्या दिवशी बघायला मिळाली. आता आपण उद्यासाठीचं विश्लेषण करणार आहोत, तर त्याच्यासाठी मी थोडंसं तुम्हाला हे पुन्हा खाली घेऊन येतोय. आता ह्या ट्रेंड लाईनचं महत्त्व जे आहे हे संपलेलं आहे, त्यामुळे ही ट्रेंड लाईन मी आता काढून टाकतोय. आता उद्यासाठीचं जे विश्लेषण आपल्याला करायचं आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की वरच्या बाजूला आपण जी इम्पॉर्टंट लेवल घेतलेली आहे ही 51,750 आहे. खालच्या बाजूला जी इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे ही 51,550च्या जवळपास आहे.
ओपनिंग साधारणपणे आपल्या सॉरी क्लोजिंग जे आजचं ते 51,690च्या आसपास झालेलं आहे. त्यामुळे उद्या जर फ्लॅट ओपन झालं आणि जर 51,750 ही लेवल वरच्या वर ब्रेकआउट झाली तर मग आपल्याला थोडंसं काय होऊ शकतं, 51,850, 51,950 आणि 52,000 पर्यंत किंवा 52,050 पर्यंत आपल्याला बँक निफ्टी जाताना बघायला मिळू शकतं. अर्थात उद्या एक्सपायरी असल्यामुळे काय होऊ शकतं, ओपनिंग कुठे होतं याच्यावर महत्व आहे. सकाळच्या सत्रामध्ये थोडंसं आपल्याला दोन्ही बाजूला मुवमेंट बघायला मिळू शकतात, कदाचित थोडंसं खाली येऊ शकतं. 51,500च्या आसपास, 51,500, 51,550 या आसपास सपोर्ट आहे, तर इथपर्यंत खाली येऊ शकतं. इथे सपोर्ट घेऊन मग पुन्हा बाउन्स होऊ शकतो. कारण एक्सपायरीच्या दिवशी तुम्ही मुद्दाम काढून बघा, मागच्या प्रत्येक बुधवारी तुम्हाला लक्षात येईल की बऱ्याच वेळेला असं होतं की एका दिशेनं जातंय असं दाखवलं जातं, ब्रेकआउट येतोय असं दाखवलं जातं, विरुद्ध दिशेनं जातं, थोडंसं साईडवेज होतं आणि मग आपल्याला एक मुवमेंट बघायला मिळते. बऱ्याच दिवशी एक्सपायरीच्या दिवशी अशा प्रकारची मुवमेंट आपल्याला दिसू शकते. मात्र ह्या लेव्हल लक्षात ठेवा, जोपर्यंत ह्या लेव्हलचं ब्रेकआउट येत नाही तोपर्यंत आपल्याला खूप मोठ्या मुवमेंटची अपेक्षा करायची नाही. मग या 200 पॉईंटमध्येच राहील अशी अपेक्षा आपण ठेवू शकतो. काही कारणानं गॅप डाऊन ओपन झालं किंवा फ्लॅट ओपन झालं, खाली जायला लागलं आणि खाली जात असताना 51,550 ही लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेकआउट झाली तर 51,500 ही तुटते का बघा. छोटंसं Intraday आपण एक त्याच्यामध्ये ट्रेड घेऊ शकतो, कारण 51,500, 51,450 इथे आपल्याला सपोर्ट झोन आहे. तर इथनं, कारण हा पूर्वी रेझिस्टन्स झोन होता, कायम लक्षात ठेवा जो झोन ह्यापूर्वी रेझिस्टन्स होता, रेझिस्टन्स झोन होता आणि तो आता ब्रेकआउट झालाय, तर त्यानंतर तो सपोर्ट झोन होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे पूर्वी इथे रेझिस्टन्स होत होता, आता सपोर्ट घेतला जाईल. त्यामुळे ह्या एरियात आल्यावर पुन्हा बाउन्स येण्याची शक्यता आहे. आणि हे सगळं होत असताना जर काही पॅटर्न दिसला आपल्याला इथे तर मग त्यानुसार आपण पुढचा विचार करू शकतो. मात्र खाली टिकत असेल आणि 51,450 ही लेवल सुद्धा खालच्या दिशेनं ब्रेकआउट होत असेल तर मग आपण 51,350, 51,250 जो पूर्वीचा सपोर्ट होता तिथपर्यंत बँक निफ्टीची किंमत खाली जाताना बघायला मिळू शकते. उद्या साईडवेज ते अप मुवमेंट होण्याची, तेजी होण्याची शक्यता मला जास्त वाटते. खालच्या दिशेनं मुवमेंट होण्याची शक्यता कमी वाटते. अर्थात आंतरराष्ट्रीय किंवा राष्ट्रीय पातळीवर काही घडामोडी घडल्या, न्यूज आल्या आणि त्याच्यामुळे काही घडलं तर ती गोष्ट वेगळी असेल. मात्र दिसताना असं दिसतंय की आता ब्रेकआउट आलाय, थोडंसं व्होलाटाईल होऊन आणखीन वर जाण्याची, 52,000ला एकदा टच करण्याची शक्यता आता आपल्याला वाटायला लागलेली आहे. तर हे झालं आपल्याला म्हणजे आज काय झालं आणि उद्या काय होऊ शकतं हे प्राइस ॲक्शनच्या साहाय्यानं आपण समजून घेतलं. आता आपल्याला काय करायचं आहे, डेटा अनालिसिसच्या सहाय्यानं समजून घ्यायचं. डेटा अनालिसिसमध्ये सुद्धा तुमच्या लक्षात येईल की बरेच दिवसानंतर तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला इथे लक्षात येईल ही जी कॅन्डल आहे ग्रीन कलरची, ज्याच्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी ग्रीनची जी बॉडी आहे, अर्थात ही सुद्धा काही खूप चांगली पॉझिटिव्ह कॅन्डल नव्हती, पण ग्रीनची बॉडी जी आहे ती खूप मोठी दिसत होती. त्यानंतरच्या ग्रीन कॅन्डल जे आहेत त्याची बॉडी अतिशय लहान आहे की वर जाते मार्केट मात्र व्होलाटाईल होऊन वर जाते, Intraday व्होलॅटिलिटी बघायला मिळते. ही जी आज तयार झालेली कॅन्डल आहे ज्यांना आपल्याला इथे दिसेल की इथे बुलिश एनगल्फिंग पॅटर्न केलेला आहे, म्हणजे आदल्या दिवशीचा हाय पण ब्रेक केला आणि आदल्या दिवशीचा लो पण ब्रेक केलाय. अशी जी कॅन्डल तयार झाली आहे, जर आपल्याला हा हाय ब्रेक झाला तर मात्र येणाऱ्या काळात आपल्याला एक मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं बघायला मिळू शकते. आता जर तू आपल्याला डेटा अनालिसिस करायचं असेल तर इथे ओपन इंटरेस्टचा चार्ट लावलाय आणि ह्या ओपन इंटरेस्टच्या चार्टमध्ये फक्त 4 सप्टेंबरचा डेटा घेतलाय, कारण उद्याचीच एक्सपायरी आहे आणि त्यामुळे त्याच्यामध्ये जास्त व्हॉल्यूम्स आपल्याला बघायला मिळतील. इथे काय दिसतंय बघा, सर्वात मोठा रेझिस्टन्स दिसतोय 53,000ला, जे अजून खूप लांब आहे. त्याच्या खाली दिसतंय 52,000ला आणि त्याच्या खाली तुम्हाला आश्चर्य वाटेल तर 51,500ला, 51,500 पेक्षा वर साधारण आपल्याला 200 पॉईंट किंमत वर असताना सुद्धा 51,500ला खूप कॉल रायटिंग अजून शिल्लक आहे. त्यामुळे उद्या जर काही कारणाने वरच्या वरच राहत असेल 51,600, 51,700, 51,800 ह्या रेंजमध्ये जर समजा बँक निफ्टी राहायला लागलं तर आणखीन एक शॉर्ट कव्हरिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. ह्याचं कारण ह्या एरियामध्ये अजूनही आपल्याला 51,500ला जर तुम्ही रेझिस्टन्स बघितलात, कॉल रायटिंग बघितलं तर खूप आहे. म्हणजे ह्या भागामध्ये 51,500 पासून 51,700, 51,800 पर्यंत खूपच कॉल रायटिंग आहे. 52,000ला तर नॅचरली आहे. जर वरच तेजीच व्हायला लागली तर इथून वर जात असताना आपल्याला शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळू शकतं. मात्र त्याचसोबत एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की पूर्वी ज्या वेळेला मी तुम्हाला आता दाखवतो की ज्या वेळेला इथून एक सेलिंग झालं होतं बघा, हे सेलिंग झालं होतं आणि त्यानंतर जेव्हा बाउन्स आला होता ह्या काळामध्ये काय झालंय नक्की ते समजून घेऊया. तर ह्या काळामध्ये तुमच्या लक्षात येईल की साधारण ह्या आसपास रेझिस्टन्स आलेला आपल्याला दिसतोय. तुम्ही जर इथे बघितलं तर तुम्हाला दिसेल की इथून वर जाताना आपल्याला बॉडी कधीही ह्या लेवलच्या वर, म्हणजे साधारणपणे आपण इथे बघू शकतो की 51,600च्या आसपास, 51,700च्या आसपास, 51,690, 700च्या आसपास आपल्याला हे दिसतंय. तर 51,700च्या वर कधीही बॉडी आपल्याला इथे क्लोज झालेली दिसत नाहीये, त्यामुळे इथे रेझिस्टन्स घेण्याची शक्यता सुद्धा आहे. आणि म्हणूनच अजूनही म्हणजे आपल्याला असं लक्षात येईल की एवढं होऊन सुद्धा 51,500ला एवढं कॉल रायटिंग का राहिलेलं आहे. म्हणजे बऱ्याच लोकांना, ऑप्शन सेलरना असं वाटतंय की इथून किंमत थोडीशी खाली जाऊ शकते, उद्या थोडंसं सेलिंग येऊ शकतं किंवा 51,500, 51,500च्या खाली मार्केट जाऊ शकतं.
त्यांची जर अपेक्षाभंग झाला तरच मार्केटमध्ये एक मोठी मुवमेंट येण्याची शक्यता आपल्याला आहे. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्यामुळे आपण जर नवीन असू आणि आपल्याला उद्यासाठी Intraday ट्रेड करायचं असेल तर सकाळी आधी काय होतं हे समजून घेणं आवश्यक आहे. पहिलं अर्धा तास पाऊण तास जर बघितलं आणि मग त्यानंतर काही करायचं ठरवलं तर ते योग्य ठरेल असं मला इथे वाटतंय. अर्थात आपल्या आपल्या अनुभवानुसार आणि आपल्या आपल्या ॲनालिसिसच्या क्षमतेनुसार आपण ते निर्णय घेऊ शकतो. मला इथे जे काय दिसतंय किंवा मी जे काय बघू शकतोय ते मी तुम्हाला इथे दाखवण्याचा प्रयत्न केला. सपोर्ट कुठे आहे? सर्वात मोठा सपोर्ट 51,000ला आहे, त्यानंतरचा सपोर्ट 51,500ला आहे, त्यानंतर त्याच्या खाली 51,200ला आहे. थोडक्यात काय तर 51,000 पासून 51,500ला आपल्याला खूप चांगला सपोर्ट इथे तयार झालेला दिसतोय. ह्या एरियामध्ये आपल्याला खूप चांगला सपोर्ट दिसतोय आणि त्याच्यामुळे आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवायची. रेझिस्टन्स कुठे दिसतोय? 51,500 पासून 52,000 या रेंजमध्ये आपल्याला रेझिस्टन्स दिसतोय. तर आता आपण 51,700च्या आसपास आहोत. तिथून वर जर जायला लागलं तर मी सांगितलं तसं खूप चांगलं आपल्याला तेजी बघायला मिळेल. याचा अर्थ नुसती किंमत वर जाणं महत्त्वाचं नाही आहे, तर तिथे 10-15 मिनिटं 20 मिनिटं तिथे जर किंमत टिकली 51,700 51,750च्या आसपास किंवा त्याच्यावर जर एक 15-20 मिनिटं आपल्याला किंमत टिकली तर मग आपल्याला शॉर्ट कव्हरिंग बघायला लागेल. कारण ऑप्शन सेलर जे असतात ते धीट असतात. नुसती किंमत एखादी लेवल आहे, नुसती ह्याच्या वर किंमत गेली म्हणून ते काही लगेच आपला स्टॉप लॉस हिट करत नाहीत किंवा प्रॉफिट बुक करत नाहीत किंवा त्यातनं बाहेर पडत नाहीत. ते वाट बघतात की किंमत तर वर गेली आहे, वर टिकतीये का? 15-20 मिनिटं जर इथे किंमत टिकायला लागली तर मग मात्र त्यांचा जो पेशन्स असतो तो तुटू शकतो आणि मग ते लोक शॉर्ट कव्हर करू शकतात. तर त्यामुळे नुसती किंमत वर गेली म्हणून सुद्धा तुम्हाला इथे लक्षात येईल की ही जी अजून इथेही आपल्याला 51,500ला इतकं कॉल रायटिंग दिसतंय, याचं कारण काय आहे? किंमत वर गेली आहे, एखादा दिवस गेली आहे, उद्या सुद्धा राहिली तरच हे शॉर्ट कव्हर होऊ शकतात. कारण उद्या पुन्हा जर किंमत खाली आली तर हे पुन्हा त्यांचा फायदा आहे तो वाढवू शकतो. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात घेतली पाहिजे. तर ऑप्शन सेलरचा विचार करून मगच आपण आपले ऑप्शनचे निर्णय घेतले पाहिजे. तर हे झालं आपल्याला ओपन इंटरेस्ट काय दिसतोय, चेंज इन ओपन इंटरेस्ट आपण आता बघूया. त्याच्यासाठी मी इथे चेंज इन ओपन इंटरेस्ट दाखवतोय. तुमच्या लक्षात आलंच असेल इथे खूप मोठी शॉर्ट कव्हरिंग झालेली आपल्याला दिसते अनेकांनी. अर्थात हे शॉर्ट कव्हरिंग खालच्या बाजूला जास्त झालंय, 51,500 51,600च्या आसपास सुद्धा झालंय, 51,700ला पण झालंय, पण हे शॉर्ट कव्हरिंग झालंय. आणि तुम्ही जर बघितलं तर आज लॉंग पण बऱ्यापैकी बनलेले आपल्याला दिसत आहेत. हा सगळे जे आहेत हे पुट रायटिंग आहेत, म्हणजे ह्या लोकांनी तेजी केली आहे आणि आज म्हणजे आजच्या आज ज्यांनी तेजी केली आहे ती आपल्याला डेटा इथे दिसतोय. आणि इथे दिसतोय की आपल्याला असा म्हणजे ज्यांनी मंदी केली आहे, मंदी करणाऱ्या सगळ्यात जास्त लोकांनी 53,000च्या आसपास मंदी केली आहे. मंदी आज जास्त झालेली दिसत नाही, शॉर्ट कव्हरिंग जास्त झालंय, लॉंग बिल्डअप जास्त झालंय, शॉर्ट बिल्डअप जे आहे ते कमी झालेलं आहे आणि ते जास्त वरच्या भागात आहे. म्हणजे एकीकडे ऑप्शन सेलरला आज ज्यांनी ज्यांनी पोझिशन घेतली आहे त्यांना भीती पण आहे. 52,000 विषयी फार मोठं त्यांना खात्री वाटत नाहीये. त्यामुळे 52,000ला जास्त तिथे ऑप्शन सेलिंग झालेलं नाही, कॉल सेलिंग झालेलं नाही. त्यापेक्षा जास्त आपल्याला खालच्या बाजूला 51,500, 51,600 इथे पुट रायटिंग झालेलं आहे. म्हणजे सपोर्ट जास्त बनलाय रेझिस्टन्सच्या तुलनेत आजच्या दिवसभरात. ओव्हरऑल कसं चित्र आहे ते दाखवलं, आज काय चित्र आहे ते दाखवलं. उद्या ओपनिंग नंतर तुम्हाला ह्या चित्रामध्ये काय बदल होतो ह्यावरनं लक्षात येऊ शकेल की मार्केट कोणती दिशा पकडू शकतं. तर हे झालं बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपल्याला पुढे जायचं आहे आणि बाकीचे जे इंडेक्स आहेत त्याचं विश्लेषण करायला सुरुवात करायची. तर त्यामध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा निफ्टीचं चार्ट ओपन करूया आणि निफ्टीमध्ये काय चित्र दिसतंय हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया. निफ्टीमध्ये जर तुम्ही बघितलं तर निफ्टीमध्ये आज सुद्धा साईडवेज मुवमेंटच बघायला मिळाली आणि उद्या बँक निफ्टीमध्ये एक्सपायरी असल्यामुळे आज बँक निफ्टीमध्ये जास्त आपल्याला हालचाल दिसत होती. मी आता इथे निफ्टीचा चार्ट ओपन केलाय, इथे सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी साईडवेज मुवमेंट दिसते. उद्या मात्र बँक निफ्टीमुळे जर निफ्टीमध्ये मुवमेंट बघायला मिळाली तर 25,300च्या वर जर टिकत असेल तर काय होऊ शकतं, आणखीन तेजी होऊ शकते. 25,350, 25,400, 25,450 या लेवल 25,500च्या दिशेनं निफ्टीची वाटचाल होऊ शकते. मात्र काही कारणाने 25,225 ही जर लेवल खालच्या दिशेनं ब्रेकआउट झाली तर काय होऊ शकतं, 25,225च्या खाली गेल्यानंतर 25,175, 25,125 आणि 25,075 ही तीन टार्गेट आपल्याला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. जनरली ज्या दिवशी बँक निफ्टीची एक्सपायरी असते त्या दिवशी निफ्टीमध्ये व्हॉल्यूम कमी होतो आणि त्यामुळे खूप मोठी मुवमेंट आपल्याला निफ्टीमध्ये सकाळच्या सत्रात तरी बघायला मिळत नाही. संध्याकाळच्या सत्रात कदाचित बघायला मिळू शकते, कारण मग अनेक जण, अनेक ट्रेडर बँक निफ्टीमधल्या आपल्या पोझिशन आटोपत्या घेऊन दुसऱ्या दिवशी असणाऱ्या निफ्टीच्या एक्सपायरीसाठी तयारीला लागतात. आणि म्हणून आपल्याला ज्या पद्धतीनं आज बँक निफ्टीमध्ये शेवटी एक मोठी मुवमेंट बघायला मिळाली तशी एक मोठी मुवमेंट वरच्या किंवा खालच्या दिशेनं उद्या निफ्टीमध्ये बघायला मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे उद्या निफ्टीला आपल्याला जर ट्रेड करायचं असेल किंवा विश्लेषण करायचं असेल तर मोठी मुवमेंट आपल्याला दुपारनंतर येऊ शकते. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात घेतली पाहिजे. तर हे झालं बँक निफ्टी आणि निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाणार आहोत आणि उरलेले इंडेक्स जे आहेत त्याचे फक्त मी चार्ट तुम्हाला दाखवणार आहे. ज्या पद्धतीनं आपण निफ्टी आणि बँक निफ्टीचं विश्लेषण केलंय त्याच पद्धतीनं तुम्ही ह्या इंडेक्सचं सुद्धा विश्लेषण करू शकता. मी इथे तुम्हाला सर्व चार्ट दाखवतोय. हा फिन निफ्टीचा चार्ट आहे, याचे important level, centre line, targets तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत. पाहिजे असेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि शेवटचा जो इंडेक्स आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, हे इंडेक्सचा मी चार्ट तुम्हाला इथे दाखवतोय. याच्यामध्ये सुद्धा इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल सर्व काढलेले आहेत. तुम्हाला इथे चार्ट दिसत असेल. थोडं झूम लेवल ॲडजस्ट करून झाल्यानंतर तुम्ही पाहिजे असेल तर ह्याचा सुद्धा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. इथे आपल्याला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट स्क्रीनवर दिसतो आहे. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपल्याला पुढे जायचं आहे आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातो. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेममध्ये जायचं आहे. झूम लेवल थोडे ॲडजस्ट करूया आणि मग मी तुमच्यासाठी काढलेले जे स्टॉक आहेत त्या सर्व स्टॉकना एकत्र करायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जो स्टॉक बघायचा आहे तो आहे PFC, power finance corporation. सरकारी कंपनी आहे. याच्यामध्ये आपल्याला काय दिसतंय बघा, जे क्लिअर कट चित्र दिसतंय ते चित्र असं आहे की डे टाइम फ्रेममध्ये आपल्याला ही एक ट्रेंड लाईन दिसत होती आणि ह्या ट्रेंड लाईनला आपण अनेक वेळेला रिस्पेक्ट केलेला आहे. मात्र आता त्याच्यामध्ये ब्रेकआउट आलं. ब्रेकआउट आल्यानंतर आपला नियम काय असतो की ब्रेकआउट आल्यानंतर एक हाय बनतो. हाय बनल्यानंतर काय होतं, लेवल टेस्ट करायला खाली येतं आणि पुन्हा जर वर जाऊन हा हाय ब्रेक होत असेल तर इथे एन पॅटर्न तयार होतो आणि या एन पॅटर्नचा ब्रेकआउट नंतर एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. तर तशा प्रकारची मोठी मुवमेंट आत्ता 558 559च्या आसपास जर हा हाय आहे हा ब्रेक झाला उद्या आणि ह्याच्यावर एक 15-20 मिनिटं टिकत असेल, आपण 560 ही किंमत लक्षात ठेवूया. 560 या किमतीच्या वर जर PFC टिकला तर येणाऱ्या काळात तो 580 रुपयापर्यंत आणि त्यानंतर 590 रुपयापर्यंत तेजी करू शकतो, असं चित्र आता PFC या स्टॉकमध्ये तयार झालेलं आहे. अर्थात ब्रेकआउटला आहे, ब्रेकआउट टिकला तर आपल्याला एक चांगली वरच्या दिशेनं मुवमेंट बघायला मिळू शकते. मात्र ब्रेकआउट फेल्युअर झालं तर आपल्याला खालच्या बाजूने एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. तर ही गोष्ट सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायची आहे. त्यामुळे इथे एक चांगली संधी असणार आहे, ज्या दिशेनं मुवमेंट होईल ती मोठी होण्याची शक्यता नक्कीच आहे. स्टॉकचं नाव आहे पॉवर फायनान्स कॉर्पोरेशन अर्थात PFC. त्यानंतर आपण पुढे जाऊया. FMCG मधली पुढची कंपनी आहे मॅरिको लिमिटेड. मॅरिको लिमिटेड ही फास्ट मुव्हिंग कंझ्युमर गुड्स मधली कंपनी आहे. हा स्टॉक मी सिलेक्ट करण्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे तुम्हाला आजचा जो चार्ट पॅटर्न दिसतोय डेली टाइम फ्रेम मधला, हा शूटिंग स्टारचा पॅटर्न आहे. शूटिंग स्टार पॅटर्न हा अतिशय बेअरिश पॅटर्न आहे. त्याचसोबत हा अगदी सपोर्टच्या जवळ बनलेला आहे. जर समजा 640 रुपयाच्या आसपास असणारा हा सपोर्ट 640 637 रुपये या रेंजमध्ये असणारा हा सपोर्ट जर आहे खालच्या दिशेनं ब्रेक झाला, अर्थात शूटिंग स्टार कॅन्डलचा लो ब्रेक झाल्यानंतर सेलिंग वाढू शकतं आणि 630 628 रुपयाच्या आसपास असणारा हे जे टार्गेट आहे ते येऊ शकतं. त्याच्या खाली गेल्यानंतर आपण 615 616 पर्यंत खाली येऊ शकतो. अशा पद्धतीचे टार्गेट आपल्याला मॅरिको लिमिटेड ह्या कंपनीमध्ये या कंपनीच्या शेअरमध्ये येताना बघायला मिळू शकतात. शूटिंग स्टार पॅटर्न आहे, सपोर्ट जवळ आहे, सपोर्ट जर ब्रेक झाला तर शूटिंग स्टार पॅटर्न आणि सपोर्ट ब्रेक अशा दोन डबल कंडिशनमुळे एक चांगलं सेलिंग या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकतं. आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे आपल्याला, त्याचं नाव आहे Jindal Steel and Power Limited. तर जिंदाल स्टील अँड पॉवर लिमिटेडमध्ये आपल्याला आता एम पॅटर्न तयार झालेला आहे. ही तेजी झाली, त्यानंतर थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं, पुन्हा एक तेजी झाली आणि आता पुन्हा एक प्रॉफिट बुकिंग येते. एम पॅटर्न बनलाय. पहिला जो हाय आहे एम पॅटर्नचा तो वर आहे, दुसरा हाय जो आहे तो खाली आहे आणि आता आपण ऑलमोस्ट 950 948 जवळ असणारा हा जो सेंटरचा लो होता तो आपण ब्रेक केलेला आहे. 950 948 या लेवलच्या खाली जर हा स्टॉक टिकला तर येणाऱ्या काळामध्ये 936 रुपये, 927 रुपये आणि त्याच्याही खाली आला तर 905 रुपये अशी मोठी टार्गेट सुद्धा Jindal Steel and Power Limited ह्या स्टॉकमध्ये आपल्याला बघायला मिळू शकतात. तर हा झाला तिसरा स्टॉक. चौथा स्टॉक आपल्याला बघायचा आहे. ह्या स्टॉकचं नाव आहे टोरंट पॉवर. टोरंट पॉवर या स्टॉकमध्ये सध्या आपल्याला एक ट्रेंड लाईन दिसते आणि या ट्रेंड लाईनचा रेझिस्टन्स घेऊन आपण अनेक वेळा वर जाऊन खाली आलेलो बघतोय. किंमत इथे गेली, ट्रेंड लाईनच्या जवळ गेली, रेझिस्टन्स घेतला, ट्रेंड लाईनच्या जवळ गेली, रेझिस्टन्स घेतला, आता सुद्धा ट्रेंड लाईनच्या जवळ गेली, रेझिस्टन्स घेतलेला आहे. जर समजा आजचा लो ब्रेक झाला तर येणाऱ्या काळात टोरंट पॉवर लिमिटेड या स्टॉकमध्ये म्हणजे 1710च्या खाली टिकत असेल तर येणाऱ्या काळात आपल्याला अगदी 1633 रुपयापर्यंत सुद्धा हा स्टॉक खाली येताना बघायला मिळू शकतो. अंतर मोठं आहे त्यामुळे आपण असं अधेमध्ये उरलेल्या लेवल सुद्धा काढून बघू शकतो. तर ह्या स्टॉकमध्ये सुद्धा ट्रेंड लाईनचा रेझिस्टन्स पुन्हा एकदा घेतलेला दिसतोय, तर त्यामुळे आजचा लो ब्रेक झाला तर टोरंट पॉवर या स्टॉकमध्ये आणखीन सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. हे झालं इंडेक्स बरोबर स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला लाईक करू शकता आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्याचसोबत आजचा हा 600वा भाग आहे. तुम्हाला ज्या काही सूचना मी जेव्हा हा व्हिडिओ सुरू केला होता तेव्हा जे सांगितलं होतं, तुम्हाला ह्या विश्लेषणाच्या मालिकेमध्ये जे काही प्रेझेंटेशनचा पॅटर्न आहे ह्याच्यामध्ये काही बदल करायचे असतील, काही नवीन गोष्टींचा समावेश करायचा असेल तर अशा सर्व सूचना तुम्ही ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये मला सांगू शकता. जास्तीत जास्त सूचनांचा मी येणाऱ्या काळात नक्कीच वापर करून आपल्या हे जे व्हिडिओचं सादरीकरण आहे याच्यामध्ये आवश्यक असणारे बदल नक्कीच करेन. तर पुन्हा एकदा आपल्या सर्वांना धन्यवाद देतोय. आपण सर्व जे काही मला रोज प्रेरणा देता त्याबद्दल हे धन्यवाद आहेत आणि मला आशा आहे की असेच तुमच्याकडून ज्या शुभेच्छा आहेत आणि तुमचे जे काही सपोर्ट आहे तो इथून पुढे सुद्धा मला असाच मिळत राहील. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये ह्या नोटवर मी आपली रजा घेतोय. धन्यवाद.